नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्या ठिकाणी जर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेऊन त्या स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेत आणि तुम्हाला पोस्ट मिळाली तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्वाधिक महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. आणि या कास्ट सर्टिफिकेटच्या आधारावर काढलेलं दुसरं डॉक्युमेंट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. मित्रांनो, जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस आपण आरक्षण प्रवर्ग त्या ठिकाणी निवडत असतो आणि जर तुम्ही OBC असाल, SC, ST किंवा कोणत्याही आरक्षित प्रवर्गातून त्या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर विचारला जात असतो आणि त्याच्या आधारे मग तुम्हाला परीक्षा दिल्यानंतर जर पोस्ट मिळत असेल तर त्या आरक्षित प्रवर्गाची जी काही जागा असते त्याच्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी सादर करावं लागत असतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा फार फार महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, ते सुद्धा तुम्हाला सादर करावं लागत असतं. मित्रांनो, जर नुसतं कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला 1 वर्षाची मुदत त्या ठिकाणी दिली जाते की एका वर्षाच्या आत तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढून ते डॉक्युमेंट संबंधित विभागाला सादर करणं गरजेचं आहे, अन्यथा कास्ट व्हॅलिडिटी अभावी त्या ठिकाणी तुमची नोकरीसुद्धा जाऊ शकते. आता मी महसूल विभागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याचशा घटना बघितलेल्या आहे की काही कर्मचाऱ्यांची जी नोकरी आहे तर कास्ट व्हॅलिडिटीमुळे कायमस्वरूपी त्यांना गमवावी लागलेली आहे, कास्ट व्हॅलिडिटी नसल्यामुळे. आता मित्रांनो, सर्वप्रथम हे लक्षात घेऊ की बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांकडे कास्ट सर्टिफिकेट असतं. कास्ट सर्टिफिकेटच्या आधारे त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा त्यांच्याकडे असते, त्यामुळे त्यांचा तर प्रश्न उद्भवत नाही. दुसऱ्या केसमध्ये असं होतं की कास्ट व्हॅलिडिटी ज्या कास्ट सर्टिफिकेटच्या आधारे काढलेली आहे तर बऱ्याच वेळेला ते कास्ट सर्टिफिकेट हरवलेलं असतं. मग अशा वेळी काय केलं पाहिजे? बऱ्याच विद्यार्थ्यांना फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी पडलेला असतो की सर, ज्याच्या आधारे मी कास्ट व्हॅलिडिटी काढलेली आहे, मग कास्ट व्हॅलिडिटी काढतेवेळी जी कास्ट व्हॅलिडिटी कमिटी असते तर त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकलेला असतो की याच्या आधारे आम्ही कास्ट व्हॅलिडिटी मंजूर करत आहोत. मग हे कास्ट सर्टिफिकेट जर हरवलेलं असेल तर त्याला 2-3 पर्याय आहेत मित्रांनो. पहिला पर्याय असा आहे, ज्या <clears throat> सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा प्रांताधिकारी यांच्या ऑफिसमधून तुम्ही ते कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे तर जर त्याचा जावक क्रमांक तुमच्याकडे असेल किंवा कास्ट व्हॅलिडिटीवर टाकलेला असतो तर त्या जावक क्रमांक आणि त्या वर्षीचं म्हणजे जे साल असतं त्याच्यावर नमूद केलेलं, तर ते साल एका अर्जामध्ये जर तुम्ही प्रांताधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांना अर्ज केला, त्याच्यामध्ये नमूद केलं की मी या या वर्षी असं असं कास्ट सर्टिफिकेट आपल्या कार्यालयातून काढलेलं होतं किंवा सेतू कार्यालयातून काढलेलं होतं, तर मला त्याची दुय्यम प्रत देण्यात यावी, कारण माझी मूळ प्रत ही हरवल्यामुळे मला दुय्यम प्रत देण्यात यावी, असा अर्ज जर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांना केला किंबहुना प्रत्यक्ष जरी तुम्ही भेटलात उपविभागीय अधिकारी यांना, तर त्या ठिकाणी 15 वर्षापर्यंत त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट हे त्या कार्यालयामध्ये किंवा सेतू केंद्रामध्ये जतन करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. 15 वर्षाच्या आधीचे जर असतील तर त्या ठिकाणी मिळण्याची शक्यता कमी आहे, परंतु 15 वर्षाचे जनरली जतन केले जात असतात. आणि आता ई सेवा केंद्र किंवा जे कास्ट सर्टिफिकेट दिले जातात ते ऑनलाईन पद्धतीने दिले जात असतात, त्यामुळे दुय्यम प्रत ही 15 वर्षाच्या आसपास जी आहे तर ती सहजासहजी मिळू शकते. जर काही लोकांचं <clears throat> कास्ट सर्टिफिकेट हे मॅन्युअल असेल, म्हणजे SDOच्या स्वाक्षरीने असेल, डिजिटल स्वाक्षरी नसेल, तर असे डॉक्युमेंटसुद्धा सेतू केंद्रामध्ये किंवा सब डिव्हिजनल ऑफिसर जे असतात तर ते तुमच्या अर्जानुसार त्या ठिकाणी सेतू चालकाला, ई सेवा केंद्र चालकाला निर्देश देऊ शकतात. ज्या सेतू केंद्रातून तुम्ही काढलेलं आहे तर त्या ठिकाणी रेकॉर्ड रूममध्ये किंवा कास्ट सर्टिफिकेटचं जुन्या कास्ट सर्टिफिकेटची एक खोली, हॉल असतो, तर त्याच्यामध्ये ते शोध घेऊन आपल्याला दुय्यम प्रत ती मिळू शकते. म्हणजे हा एक पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय असा आहे मित्रांनो की जर तुम्हाला ती कास्ट सर्टिफिकेटची प्रत मिळालीच नाही तर दुसरा पर्याय असा आहे की तुम्हाला नवीन प्रकरण तयार करावं लागत असतं कास्ट सर्टिफिकेटसाठी आणि ते कास्ट सर्टिफिकेट नव्याने तुम्हाला काढून घेणं गरजेचं आहे. मग तुमचा परत प्रश्न येऊ शकतो की मग नवीन कास्ट सर्टिफिकेट काढल्यावर मग सर पुन्हा त्याच नवीन कास्ट सर्टिफिकेटच्या आधारे व्हॅलिडिटी पण काढायची का? तर मित्रांनो, व्हॅलिडिटी ऑलरेडी तुमच्याकडे आहे, फक्त कास्ट सर्टिफिकेट हरवल्यामुळे तुम्ही नव्याने कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे. तर माझ्या <clears throat> माहितीनुसार किंवा माझ्या मतानुसार यासाठी तुम्ही एक प्रतिज्ञापत्र जरी करून घेतलं किंवा असं असं कास्ट सर्टिफिकेट देण्यात आलेलं होतं परंतु ते काही कारणाने हरवल्यामुळे मी ही दुसरी प्रत त्या ठिकाणी नवीन प्रत कास्ट सर्टिफिकेटची काढलेली आहे आणि माझ्या जुन्या कास्टच्या आधारे माझ्याकडे व्हॅलिडिटी आहे, तरी ती माझीच असल्यामुळे ती गृहीत धरण्यात यावी वगैरे असं जर ॲफिडेव्हिट तुम्ही सादर केलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला वगैरे तर 99% ते ॲक्सेप्टेबल आहे. आणि जर एखाद्या ठिकाणी मित्र हो जर व्हॅलिडिटी त्यांनी गृहीत धरली नाही की ज्या कास्टच्या आधारे तुम्ही व्हॅलिडिटी काढली तेच कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, असं जनरली कोणी करत नाही, परंतु जर असा हट्ट एखाद्या विभागाने, विभाग प्रमुखांनी केला तर मात्र नवीन कास्ट सर्टिफिकेटच्या आधारे आपण एका वर्षाच्या आत कास्ट व्हॅलिडिटी डिपार्टमेंटच्या मार्फत काढू शकतो आणि ते सादर करू शकतो. म्हणजे अशा एक दोन पर्यायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढू शकता, कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा काढून घेऊ शकता.
आता मित्रांनो, बऱ्याचशा लोकांकडे बरेचसे जे विद्यार्थी मित्र आहेत ते म्हणतात की सर, आमच्याकडे पुरावे नाहीत, आमचे जे वडील होते, आमचे जे आजोबा होते तर ते अशिक्षित होते, शाळा शिकलेले नाहीत, त्यांच्याकडे कोणतंही डॉक्युमेंट जातीचं नाही, तर अशा वेळी काय केलं पाहिजे, हा सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, यासाठी एक चांगला पर्याय आहे, तो म्हणजे जर तुमचे वडील अशिक्षित असतील, जर तुमचे आजोबा अशिक्षित असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला एक तर जातीचं प्रतिज्ञापत्र करून घेणं गरजेचं आहे, ॲफिडेविट करून घेणं गरजेचं असतं की माझे वडील किंवा अर्जदार म्हणून वडिलांचंच जर ॲफिडेविट केलं की मी या या वर्षी जन्माला आलेलो आहे, परंतु मी अशिक्षित आहे, शाळा शिकलेलो नाही, परंतु माझी जात ही अशी ही ही आहे, या पद्धतीने एक ॲफिडेविट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, जर आजोबाही अशिक्षित असतील तर एक ॲफिडेविट करणं अपेक्षित आहे, किंवा खासरा पत्रक असेल किंवा खाते उतारा जुना असेल ज्याच्यावर जातीचा उल्लेख केलेला असतो, अशा गोष्टी त्या ठिकाणी जर तुम्ही रेकॉर्ड रूमला शोधल्या तर त्या ठिकाणी जर जातीचा उल्लेख असेल तर तो सुद्धा पुरावा गृहीत धरला जात असतो. तर तहसील कार्यालयाच्या रेकॉर्ड रूममधून जर हे डॉक्युमेंट पुरावे म्हणून मिळत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला पुरावे शोधणं गरजेचं आहे. आणि परत जर मित्रांनो असाही प्रश्न निर्माण होतो की जर हे पुरावे सापडलेच नाहीत, जर हे पुरावे सापडले नसतील, सापडणार नाहीत, तर त्या ठिकाणी एक पर्याय असाही आहे की ज्या लोकांना जात प्रमाणपत्र फार गरजेचं आहे, शैक्षणिक कारणासाठी असेल, पाल्यांच्या शिक्षणासाठी असेल, कुठं शैक्षणिक प्रवेशासाठी असेल किंवा काही योजनेसाठी कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी अनिवार्य असतं, तर अशा लोकांना जर पुरावेच नाहीत, बऱ्याचशा जे काही समाजातील जे मागासवर्ग वगैरे असतात किंवा काही अशिक्षित लोक जे असतात तर त्यांच्याकडे कोणतेच पुरावे राहत नाही. मग अशा वेळी त्या ठिकाणी गावातील जे ज्येष्ठ नागरिक असतात मित्रांनो, जे 65 वर्षाच्या वरील लोक असतात, तर त्या ठिकाणी एक पर्याय असा आहे की सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्या माध्यमातून गृह चौकशी किंवा स्थानिक चौकशी अहवाल घेतला जात असतो. त्या ठिकाणी मग जे ज्येष्ठ नागरिक आहे, 5 ज्येष्ठ नागरिकांच्या स्वाक्षरीने त्या ठिकाणी स्थानिक चौकशी अहवाल घेतला जातो की XYZ व्यक्ती हा या गावातील रहिवासी आहे आणि आमच्या ज्ञानानुसार किंवा आमच्या माहितीनुसार त्यांची जात अशी अशी आहे. हे एक स्थानिक चौकशी अहवाल दाखला घेतला जातो. दुसरा म्हणजे पोलीस पाटील, सरपंच, हे जे लोक आहेत, जे पदाधिकारी आहेत, तर यांच्या स्वाक्षरीचं सुद्धा प्रमाणपत्र घेतलं जात असतं. स्थानिक चौकशी अहवाल ज्याला म्हणतो की या या ठिकाणी XYZ व्यक्ती या गावात राहत आहे आणि त्याची जात माझ्या माहितीनुसार अशी अशी आहे. ही झाली स्थानिक चौकशी अहवाल. किंवा तलाठी मंडळ अधिकारी यांच्यामार्फत गृह चौकशी अहवालसुद्धा जातीबाबत उपविभागीय अधिकारी किंवा प्रांताधिकारी करू शकतात. त्या ठिकाणी त्याचं राहणीमान कसं आहे, घर कशा पद्धतीने आहे, घरात उपलब्ध असलेल्या वस्तू कोणत्या आहेत, म्हणजे त्याचं जे काही रहनसहन किंवा राहणीमान ज्याला म्हटलं जातं किंवा त्याच्या घरामध्ये ज्या पद्धती आहेत, प्रचलित पद्धती ज्या आहेत त्या कशा आहेत याबाबत गृहचौकशी अहवाल करून ते जमा केलं जातं उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांच्याकडे. आणि अर्जदाराचं एक ॲफिडेव्हिटसुद्धा त्या त्या ठिकाणी घेता येऊ शकतं किंवा मी या या जातीचा आहे वगैरे या पद्धतीने. मग मित्रांनो, ज्या ज्या लोकांकडे पुरावे नाहीत त्या लोकांसाठी हा पर्याय अतिशय चांगला आहे. मी कार्यरत असताना एक दोन तालुक्यामध्ये माननीय प्रांताधिकारी यांनी या पद्धतीने ज्या मागासवर्गीय लोकांना किंवा इतर लोकांना हे जातीचे दाखले आवश्यक होते, त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक होते, तर त्या ठिकाणी शिबिराद्वारे गृह चौकशी अहवाल, स्थानिक चौकशी अहवाल घेऊन त्या ठिकाणी संबंधितांना कास्ट सर्टिफिकेट देऊ केलं होतं. म्हणजे ही देखील एक पद्धत आहे की ज्यांच्याकडे पुरावेच आढळत नाहीत तर अशा लोकांनी उपविभागीय अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना स्थानिक चौकशी अहवाल, गृह चौकशी अहवाल याच्या आधारे जर आम्हाला कास्ट सर्टिफिकेट आपण देत असाल तर म्हणजे अंतिम सिग्नेटरी असतात त्याच्यामध्ये स्वाक्षरी करणारे जे सक्षम प्राधिकारी आपण म्हणतो तर उपविभागीय अधिकारी असतात, त्यांच्या मान्यतेनेच त्या ठिकाणी आपण या पद्धतीने जाऊ शकतो की ज्यांच्याकडे पुरावे नाहीत तर स्थानिक चौकशी अहवाल आणि गृह चौकशी अहवाल करून त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळू शकतं. अशा पद्धतीने ज्यांच्याकडे पुरावे नाहीत किंवा ज्यांना अडचणी आहेत कास्ट सर्टिफिकेटबाबत तर त्यांना अशा पद्धतीने ते मिळू शकतं. मित्रांनो, <clears throat> हा व्हिडिओ मी ज्या लोकांना कास्ट सर्टिफिकेटच्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी बनवलेला आहे. तुमच्याही काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.